हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारची भजी दाखवणार आहे. एक कांदा भजी आणि एक बटाटा भजी. दोन्हीही भज्यांमध्ये अजिबात सोडा वापरणार नाही आहे आणि ही भजी तर एवढी जाळीदार होणार आहे ना की अजिबात सोडा न वापरता फक्त ही ट्रिक वापरा. बघा तुमची भजी कधीच फसणार नाही, तेलसुद्धा पिणार नाही आणि अगदी मस्त हलकी फुलकी जाळीदार तयार होईल. तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. त्यापूर्वी नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यानंतरनं आवर्जून व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा. तर आधी दाखवलेली आहे कांदा भजी आणि ही आहे बटाटा भजी. अगदी कुरकुरीत आणि मस्त, अगदी कुरुम कुरुम आवाज येणार याची शंभर टक्के गॅरंटी. तर चला जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीकडे वळूया. सगळ्यात आधी आपण पाहणार आहे कांदा भजी आणि त्यासाठी साहित्य खूप कमी आणि झटपट होणारी ही भजी आहे. तर बघा इथे मी एक वाटीभर इतपत बेसन पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला जितकी भजी करायची आहे तितकं तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. आता याच वाटीमध्ये मी पाणी घेतले, लागन इतकं पाणी आपण यामध्ये घालून हे पीठ छान हातानेच अशा पद्धतीने फेटून घेणार आहोत. तर बघा इथे मी छान हे पीठ मिक्स करून घेते आहे. सगळ्यात आधी पाणी अगदी कमी घालून याच्या आपल्याला व्यवस्थित गाठी फोडून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त असं कंटिन्यू फेटत याच्या गाठी तर फोडून घ्यायच्याच, पण ह्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे पीठसुद्धा फेटून घ्यायचे. असं केल्यामुळे काय होतं, आपल्याला सोडा वापरायची अजिबातच गरज पडणार नाही. पीठ फेटायला थोडासा वेळ जर तुम्ही दिलात ना, तुमची भजी एवढी कमाल होईल की तुम्ही नेहमी या पद्धतीनेच भजी कराल आणि भरपूर क्वांटिटीत कराल. कारण ही भजी खाल्ल्यावरती बऱ्याच जणांना बघा जास्त भजी खाल्ली तर मग छातीत कसं तरी होतं तेलकटपणामुळे वगैरे, पण ही भजी अजिबात तेलकट होणार नाही आहे. बघा सुरुवातीला थोडा डार्क रंग होता ह्या पिठाचा आणि आता बघा एकदम लाईट रंग झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, जितकं तुम्ही हे पीठ फेटून घ्याल ना तितकं हे हलकं फुलकं होईल आणि रंगसुद्धा बदलेल. मी हे संपूर्ण पीठ कमीत कमी पाच ते सहा मिनटं फेटून घेतलेलं आहे आणि मस्त असं बघा हे पीठ आपलं तयार झाले. एवढंच पातळ हवे, खूप घट्ट करायचं नाही आहे आणि खूप पातळही हे पीठ करायचं नाही आहे. अगदी या पद्धतीने हवं. जर पीठ घट्ट ठेवलं तर भजी खायला छान लागणार नाही, जाळीदार होणार नाही, ती खाताना अशी घशामध्ये अडकल्यासारखं होईल. त्यामुळे पीठ खूप घट्ट ठेवू नका.
बघा इथे आपलं व्यवस्थित असं हे पीठ आता फेटून झालेलं आहे. आता झटपट पुढची प्रोसेस करून घेऊया. पीठ साईडला ठेवायची वगैरे गरज अजिबात नाही आहे. पीठ फेटून झालं की लगेचच यामध्ये एक बारीक कट केलेली हिरवी मिरची घातली. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला होता चौकोनी फोडींमध्ये आणि कोथिंबीर घातलेली आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठसुद्धा घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर बघा अगदी चिमूटभर इतपत मी हळद घातली आहे आणि त्याचबरोबर अगदी चिमूटभरच लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे. लहान मुलांसाठी भजी करत असाल तर मिरची कमी टाकलीत तरी चालेल किंवा नाही घातलीत तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार. इथे मी दोन चमचे छान कडकडीत गरम तेलाचे घातलेले आहेत यामध्ये. आता आपण हे छान पुन्हा मिक्स करून घेऊया. असं कडकडीत तेल घातल्यामुळे सुद्धा भजी तेल कमी पितात आणि खायला सुद्धा ही भजी छान हलकी फुलकी तयार होते. आपण सोडा घालणार नाही, त्यामुळे आवर्जून थोडंसं तेल घाला भजीमध्ये. तर बघा इथे हे पीठ रेडी झालेलं आहे. आता पीठ साईडला वगैरे ठेवायचं नाही, मीठ घातलं आहे त्यामुळे ते पातळ होऊ शकतं. नंतर कांद्याला मिठामुळे पटकनी पाणी सुटतं. सुरुवातीलाच तेल गरम करायला ठेवायचं आणि मग त्यानंतरनं कांदा वगैरे घालून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती मी छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता भजी सोडतीये. भजी सोडताना सुद्धा गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. लो फ्लेमवरती जर तुम्ही भजी तळली तर भजी तेलकट होऊ शकते. बघा अशा पद्धतीने अगदी पटपट ह्या भजी सगळ्या सोडून होतात आणि तेलात टाकल्याबरोबर बघा छान भजी वरती आलेली आहे, म्हणजेच ती अगदी हलकी फुलकी झालेली आहे. इथे मी मिरच्यांना मधून कट देऊन मिरच्यासुद्धा तळायला टाकलेल्या आहेत. भजीसोबत मिरच्या खूप छान लागतात त्यामुळे. तर बघा इथे एक दीड मिनिटानंतरनं मी हे छान हलवून घेते अशा पद्धतीने. वरची साईड थोडी सुकली की मग आपल्याला ह्या भज्यांना हलवून घ्यायचे. लगेचच झाऱ्या घालायचा नाही, नाहीतर मग पीठ संपूर्ण झाऱ्याला चिटकू शकतं. तर बघा अगदी हलक्या हाताने ही भजी अशा पद्धतीने हलवून घ्यायची मध्ये मध्ये आणि छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवरच. अजिबातच तेलकट होणार नाही, त्याचबरोबर खायलासुद्धा खूप छान लागणार. अगदी हलकी फुलकी ही भजी आपली तयार होणार आहे. बघा रंग छान आलाय, पाहू शकता तुम्ही. अगदी मस्त आणि परफेक्ट असा ह्या भज्यांना रंग आलेला आहे. बघा दिसायला जितकी छान दिसतीये ना भजी, खायला त्याहून कमाल लागते. एकदा केली तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने कराल. आणि पुढची भजी तर एवढी अफलातून आहे की ती भजी तर तुम्ही आत्ता व्हिडिओ संपल्या संपल्या लगेच करायला घ्याल. इतकी सोपी आणि कुरकुरीत होणारी आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची फेवरेट आहे. तर बघा इथे आपली ही भजी छान तळून झालेली आहे. आता आपण ही भजी साईडला काढून घेऊया.
पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त झाली आहे. वरतून एक कुरकुरीतपणा आलेला आहे या भजीला सुद्धा आणि आतमधून अगदी सॉफ्ट आणि जाळीदार अशी ही भजी तयार आहे. पहा, तुम्ही यामध्ये कांदा न घालता तुम्हाला ज्या कोणत्या पदार्थापासून ही भजी तयार करायची असेल तो पदार्थ घालू शकता. फक्त या पद्धतीने बेसन पीठ छान फेटून घ्या, म्हणजे मग भजी हलकी फुलकी होईल. मग तुम्ही कोणतीही भजी करा, ती कमालच होणार आहे. बघा, एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते, आतमधून जाळी दाखवते. पाहू शकता किती छान जाळी आलेली आहे याला. खूप मस्त होतात या भज्या, खरंच एकदा नक्कीच ट्राय करा. बघा, मस्त अशी जाळी आली आहे ना, खूप छान झालेले आहेत. तर चला आता आपण जास्त वेळ नको घालवायला, कारण मलाही माहिती आहे तुम्हाला उत्सुकता लागली आहे आपल्या दुसऱ्या भजीची रेसिपी पाहण्याची. तर बघा, ही तर कांदा भजी तयार झालीच आहे. आता पटकन आपण दुसरीसुद्धा रेसिपी पाहून घेऊया. तर बघा, इथे त्यासाठी मी बटाटा घेतलेला आहे.
तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आता हा कच्चा बटाटा आहे, व्हिडिओ खूप मोठा व्हायला नको म्हणून या बटाट्याची मी आधीच साल काढून घेतलेली आहे.
आज मी तुम्हाला दोन बटाट्यांपासून एवढी भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल असं मला तरी वाटतं.
जसं की मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं, ही भजी खूप कुरकुरीत होते.
खूप वेगळी रेसिपी आहे आणि पाहुणे आल्यावर आवर्जून करू शकता अशी आहे.
तर ती कुरकुरीत करण्यासाठी ना ह्या संपूर्ण स्टेप फॉलो करा जे मी व्हिडिओत सांगते.
चहासोबत केली तर खरंच चहा प्यायची मजाच येईल. खूप कमाल होते बरं, खूप कुरकुरीतसुद्धा होते, पण चिवडा करत नाही हा आपण.
तर बघा, इथे ही मीडियम साईजची किसनी आहे, याने खूप पातळ किस पडत नाही आणि खूप जाडही पडत नाही.
रेसिपी नक्कीच शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण काय करतोय.
आपल्याला अद्रक किसायची किसनी घ्यायची नाही आहे आणि खूप जाडवाली एक येते बघा बटाट्याचा किस करण्यासाठीची, ती सुद्धा किसनी घ्यायची नाही आहे.
आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल.
या पद्धतीचीच किसनी घ्यायची आणि हे दोनही बटाटे अशा पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे संपूर्ण बटाटा किसून झालेला आहे.
तर बघा, इथे मी दोनही बटाटे छान किसून घेतलेले आहेत.
आता बटाटा आहे त्यामुळे तो लगेचच असा लाल पडतो.
आता या बटाट्यांमध्ये आपण पाणी घातलं नाही म्हणून बघा बटाटा लगेच लाल पडायला लागलाय.
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डायरेक्ट पाण्यात सुद्धा हा बटाटा किसू शकता.
किसून होईपर्यंतच बटाटा लाल पडतो, त्यामुळे तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाण्यामध्येच बटाटा किसून घेऊ शकता.
आता मी हा एका बघा भांड्यामध्ये घालून घेतला आहे, त्यामध्ये पाणी आहे ऑलरेडी.
आता मी हा बटाटा तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे यातला जो स्टार्च आहे ना तो पूर्णपणे निघून जाईल आणि आपण जी रेसिपी करतोय ती छान कुरकुरीत होईल.
हा बटाटा मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होईल, बटाट्यामधला जो स्टार्च आहे तो पूर्णपणे निघून जातो.
तर बघा, इथे मी जवळपास तीन चार पाण्याने हा बटाटा धुवून घेतलेला आहे आणि बघा आता पाणीसुद्धा स्वच्छ झाले आणि बटाटासुद्धा अगदी स्वच्छ दिसतोय.
त्याचबरोबर जो लाल पडलेला बटाटा आहे तो छान पांढरा शुभ्र होतो आणि मेन म्हणजे याची भजी केल्यानंतर ती कुरकुरीत होते. तुम्हाला कुरकुरीत भजी हवी असेल तर तीन चार पाण्याने बटाटा धुवून घ्या.
तर आता आपण हा बटाटा छान असा पिळून घेणार आहे. तर बघा, हा पिळायचा कसा ते सुद्धा दाखवते, पण लक्षात घ्या बटाटा आपल्याला पूर्णपणे पिळून घ्यायचा आहे तरच आपली रेसिपी अगदी कुरकुरीत होईल.
कुरकुरीत भजी नको असेल तर एक दोन पाण्यानेच बटाटा धुतला तरी चालेल. बटाटा आपण जितका जास्त धुवू आणि पाण्यात ठेवू ना तितका तो कडक होतो.
तर बघा, इथे मी साईडला एक मोठं भांडं घेतलंय, यामध्ये हा बटाटा मी पिळून अशा पद्धतीने घालून घेणार आहे.
त्यामुळे बटाटा छान धुवून घ्यायचा आणि त्यानंतरनं असा थोडा वेळ पाण्यात ठेवायचा. बघा, आता या बटाट्यामधलं आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे.
तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवत जा, म्हणजे मीही तुमचे आभार मानेन.
जितकं शक्य होईल तितकं सगळं पाणी काढण्याचा प्रयत्न करायचा.
आणि आता बऱ्याचदा काय होतंय, बहुतेक रे
बघा, असं अजिबात त्यात पाणी राहायला नको आहे.
छान असा मोकळा हा बटाटा झाला पाहिजे आणि अजिबातच पाणीसुद्धा राहिलं नाही पाहिजे.
जे कमेंट्स असतात त्यांना प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायला पॉसिबल होत नाही, पण मी जसं जसं वेळ मिळेल तसं प्रत्येकाच्या कमेंटचा रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेल.
इथे मी संपूर्ण बटाटा निथळून घेतलाय, छान पिळून घेतला.
तर बघा इथे मी काही जिन्नस घेतलेले आहेत.
त्यानंतर बघा कोथिंबीर, एक बारीक कट केलेली मिरची, त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं, थोडासा ओवा हातावरती क्रश करून घेतलेला, हळद आणि चिमूटभर हिंग घातले.
कोथिंबीर घेतली आहे, एक मिरची बारीक कट करून घेतली आहे, कढीपत्ता बारीक कट करून घेतला आहे, त्याचबरोबर ओवा, हळद आणि चिमूटभर हिंग घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण जिन्नस आपण ह्या बटाट्यामध्ये घालून घेतले.
कोणतीही भजी करताना हळदीचं प्रमाण खूप कमी ठेवा, नाहीतर भजी लाल पडतात.
बटाटा छान घट्ट निथळून घ्यायचा आहे. बघा एकदम घट्ट असा पिळून घ्यायचा आहे तो बटाटा, अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे त्यामध्ये.
आता बघा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे संपूर्ण जिन्नस अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आता हे संपूर्ण हलक्या हाताने एकजीव करायचं. खूप असं मॅश करायचं नाही आहे, जरा हलक्या हातानेच आपल्याला हे मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत.
बघा आपण यामध्ये मीठ घातले त्यामुळे खूप असं दाबून दाबून मिक्स करायचं नाही आहे, हलक्या हातानेच हे मिक्स करायचं.
बघा आपण आता यामध्ये मीठ घातले त्यामुळे याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे अगदी हलक्या हाताने हे मिक्स करून घेतलं मी.
असं केल्यामुळे बटाट्याला पाणी सुटणार नाही. आता इथे जवळपास मी एक वाटीभर इतपत बेसनपीठ घेतलंय.
त्यानंतरनं गरजेनुसार यामध्ये आपल्याला बेसनपीठ ॲड करायचे.
एक वाटीला तसं कमीच आहे हे बेसनपीठ.
बघा गरजेनुसारच बेसनपीठ घाला, आपल्याला बेसनपीठ खूप जास्त घालायचं नाहीये, त्यामुळे अगदी हळूहळू करूनच बेसनपीठ घालायचं.
बेसनपीठ घालून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. बघा बटाट्याच्या प्रत्येक कणाकणाला बेसनपीठ लागलं पाहिजे.
बटाटा संपूर्ण दिसायला हवा. बघा मी इथे एक वाटीलाही कमी बेसनपीठ घेतलेलं, तेवढं बेसनपीठ आपल्याला या दोन बटाट्यांना लागलेलं आहे.
इथे मी जितकं बेसनपीठ घेतलं होतं ते संपूर्ण लागलेलं आहे. पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाही आहे.
पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित बटाटा दिसतोय, फक्त बेसनपिठाने कोट झालाय थोडा थोडा.
बटाट्यामध्ये जे मॉइश्चर आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं.
तर आता हे बॅटर आपलं तयार झालंय.
बटाटा व्यवस्थित दिसतोय बघा, खूप जास्त पीठ घालायचं नाही.
चला आपण ह्याचा पदार्थ करून घेऊया. तर आपण आज काय करणार आहे, बटाट्याची छान कुरकुरीत भजी करणार आहोत.
आता इथे कढई गरम करून घेतली आहे मीडियम फ्लेमवरच. यामध्ये आपण एक एक करून अशा पद्धतीने भजी सोडून घेऊया.
त्यासाठी बघा तेल आधीच मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतले.
भजी सोडताना बघा मी छान अशी पसरवून ही भजी सोडतीये.
त्यानंतर यामध्ये अशा पद्धतीने भजी सोडून घ्यायची आपल्याला.
खूप जवळजवळ ही भजी सोडायची नाही, नाहीतर मग ती एकमेकांना चिटकून बसेल.
बघा एक एक करून अशी जरा पसरटच भजी सोडायची, म्हणजे ती छान कुरकुरीत होईल.
आणि भजी सोडताना तिचा गोळासुद्धा करायचा नाही, छान पसरवून सोडायची, म्हणजे भजी खायला कुरकुरीत होईल.
कांदा भजीपेक्षा सुद्धा ही भजी खूप कुरकुरीत आणि मस्त होते. एकदा नक्कीच ट्राय करा. बघा इथे मी संपूर्ण भजी सोडून घेतली.
ती अशी बघा साईडनी जे बटाटा आलेला आहे ना असा साईडनी, तो खूप कुरकुरीत होतो आणि मग खायला खूप छान लागतो.
त्यानंतर ना अर्ध्या मिनिटानंतर जवळपास आता ही भजी पलटी करून घेतली. भजी तळत असताना कोणतीही भजी असू द्या, तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची.
इथे बघा एक मिनिटभर भजी मी तळून दिली, त्यानंतरनं झाऱ्या घालून आता ही पलटी करून घेतली अशा पद्धतीने.
लो फ्लेमवरती कधीच कोणतीच भजी तळायची नाही, नाहीतर ते तेल जास्त पितात.
मध्ये मध्ये भजी हलवत मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची.
आणि खूप फास्ट गॅसवरती जर भजी तळली तर त्याचा रंग लवकर बदलतो, पण भजी आतमध्ये कच्ची राहते.
गॅस खूप मोठा करू नका, नाहीतर भजीचा रंग लवकर बदलेल, पण भजी खायला आतमधून कच्ची लागेल.
तर बघा इथे मी अशा पद्धतीने ही भजी तळून घेणार आहे. मध्ये मध्ये हलवत अशा पद्धतीने बघा आपण भजी तळून घेऊया.
त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही भजी तळून घ्यायची.
गॅसची फ्लेम बारीक आहे, बारीक म्हणजे मीडियम आहे.
बारीक गॅस केला तर भजी इरमते आणि तेल जास्त पिते.
मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या भज्या तळून घ्यायच्या आहेत. बघा थोडा रंगसुद्धा आता बदलायला लागलेला आहे, छान असा खरपूस रंग ह्याला आलेला आहे.
बघा अशा पद्धतीने मी इथे ही भजी तळून घेते. या भज्यांना सुद्धा बघा किती छान रंग आलाय.
बघा छान असा गोल्डन सोनेरी रंग आला ना की मग आपण भजी काढून घेणार आहोत.
भजी तळताना कधीही खूप डार्क रंगावर तळायची नाही, असा छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत भजी तळून घ्यायची, म्हणजे ती खायला जास्त छान आणि चविष्ट लागते.
तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं, अजिबात तेलकट होत नाही इथे भज्या. तर बघा इथे मी तेल छान निथळून घेतले.
बघा आता इथे मी ही भजी काढून घेते अशा पद्धतीने.
आता अशा पद्धतीने संपूर्ण भजी मी काढून घेते. पाहू शकता तुम्ही, आणि अगदी झटपट होते, खूप जास्त वेळ लागत नाही.
पाहू शकता तुम्ही अगदी मस्त अशी आपली ही भजी तयार झालेली आहे. आता खूप कमाल लागते खरंच, एकदा नक्की ट्राय करा तुम्ही ही सुद्धा भजी आणि आधी दाखवलेली ती सुद्धा.
बटाटा किसून स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याचं पाणी निथळून घ्यायचं, काही जिन्नस टाकायचे आणि लगेचच ही भजी तयार होते. आपल्याला यामध्ये कोथिंबीर म्हणा किंवा कढीपत्ता, मिरची जे कट करून घ्यायचे पदार्थ आहेत ना ते आधीच कट करून ठेवायचे, त्यानंतर ना बटाटा किसायला घ्यायचा.
तर बघा पुन्हा मी अशा पद्धतीने भजी तळून घेते. आता इथे मी पुन्हा भजी सोडताना तुम्हाला का दाखवतीये तर त्याचं कारण कसं, आपण भजी काढून घेतली.
म्हणजे मग बटाटा आपण ज्यावेळेस पाण्यातनं निथळून ठेवतो ना त्यावेळेस तो लाल पडणार नाही.
त्यानंतरनं गॅस थोडा मोठा करायचा आणि मग ही भजी सोडून घ्यायची, कारण भजीचं जे पीठ आहे ते पूर्ण थंड असतं, रूम टेम्परेचरवर असतं.
खूप जास्त जर तुम्ही वेळ लावलात तर तो लाल पडू शकतो परत. तर बघा इथे मी पुन्हा दुसरा घाणा घालून घेते. अशा पद्धतीने ही भजी तळून घेणार आहे.
आपण ती तेलामध्ये भजी सोडली की तेल थंड होऊन भजी इरमू शकते, म्हणजेच तेल पिऊ शकते.
मला तरी वाटतं आपल्या व्हिडिओमध्ये मी खूप डिटेलमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे जर माझे व्हिडिओ तुम्हाला थोडे जरी आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करत जा.
त्यामुळे गॅस मोठा करायचा, भजी सोडून घ्यायची आणि मग पुन्हा गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरच आता ही संपूर्ण भजी आपल्याला तळून घ्यायची आहे.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचसोबत सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस होणार नाही.
आहे की नाही किती छान आणि काटेरी भजी. तुम्ही यामध्ये बटाट्याचा वापर न करता गाजर घातलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा बीट घातलं तरीसुद्धा चालेल.
आपल्या चॅनलवरती भजीच्यासुद्धा भरपूर रेसिपी अपलोड आहेत. त्याचबरोबर टिफिनसाठीच्या भाज्या असतील किंवा पाहुणे आल्यावरती करण्यासाठीच्या भाज्या असतील किंवा खूप वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार, अगदी खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती.
बीटाची किंवा गाजराची भजीसुद्धा खूप छान होते. बघा इथे संपूर्ण भजी तळून झाली आहे. आता अशा पद्धतीने मी ही प्लेटमध्ये काढून घेते.
जर तुम्ही पाहिले नसतील, नवीन असाल तर नक्कीच पहा.
किती छान दिसतीये ना, अगदी मस्त कुरकुरीत अशी ही भजी झाली आहे.
बघा इथे आपली संपूर्ण भजी तळून झालेली आहे अशा पद्धतीने. माझा अजून एक चॅनल आहे फूडी या नावाने, तर तुम्ही जर त्या चॅनलला भेट दिली नसेल तर नक्कीच ते सुद्धा चॅनल पहा, तुम्हाला आवडेल याची मला गॅरंटी आहे.
बरं, माझं अजून एक चॅनल आहे फूडी या नावाने, जर तुम्ही पाहिलं नसेल तर नक्कीच या चॅनललासुद्धा भेट द्या. खूप आधी काढलेला स्क्रीनशॉट आहे हा, त्यामुळे सबस्क्रायबर कमी दिसतात, ते कदाचित आत्ता वाढलेले असतील.
माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील.
नक्की ह्या चॅनलला भेट द्या.
तोपर्यंत bye.
व्हिडिओ आवडला तर like करा, नवीन असाल Subscribe करा.
Thank you so much for watching.